शंभर टक्के अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं. जगदाळे सर आगे बढ़ो. अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. म्हणते देत नाही आणि कोण म्हणते देत नाही. प्रजीवन अनुदान अरे असं कसं देत नाही.
खंडेराव जगदाळे, Maharashtra राज्य विनाअनुदान शाळा कृती समिती उपाध्यक्ष. आज Solapur जिल्ह्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शाळांच्या प्रश्नासंदर्भात आज या ठिकाणी आमचं धरणं आंदोलन सुरू आहे. प्रथम आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयांना निवेदन दिलं आणि त्यानंतर आम्ही ते शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. Maharashtra शासनानं बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी वाढीव टप्पा देण्यासंदर्भात घोषणा केली, परंतु नुसती ती घोषणा झालेली आहे. घोषणा केल्यानंतर त्याचा जी आर निघणं आवश्यक आहे, परंतु तो जी आर निघालेला नाही आणि तो वाढीव टप्प्याचा जी आर निघावा. तसेच पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो शासन आदेश झाला संच मान्यतेचा, तो रद्द झाला पाहिजे, कारण त्या संच मान्यतेच्या आदेशामुळं Maharashtra तील Marathi शाळा पंच्याहत्तर टक्के शाळा बंद पडणार आहेत आणि हा सर्वात मोठा धोका आहे. म्हणजे Maharashtra तले Marathi शाळा वाचल्या पाहिजेत, हा विषय शासनानं पहिल्यांदा घेतला पाहिजे. त्यानंतर वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के जे अनुदान घेणाऱ्या शाळा आहेत त्यांना पुढील वाढीव टप्पा देणं अपेक्षित आहे, कारण माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याच अधिवेशनामध्ये आम्हाला दोन ते तीन वेळा आश्वासन दिलं की तुमचा वाढीव टप्पा या अधिवेशनामध्ये आम्ही वाढवतोय, परंतु घोषणा झाली परंतु त्याचा जी आर निघाला नाही. हीच विनंती शासनाला आहे की वाढीव टप्प्याचा आदेश काढावा आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा आदेश रद्द करावा, या मागणीसाठी आम्ही येथे थांबलेलो आहोत. जवळजवळ Maharashtra मध्ये साडेसहा हजार शाळा आहेत आणि सत्तर ते पंच्याहत्तर हजार शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक याचं यामध्ये आहेत.
हे काही विनाअनुदान तत्वाच्या राज्यभरामध्ये जगदाळेंच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या चार हजार शाळा, उच्च माध्यमिकच्या शाळा आणि सिनियर कॉलेजेस जवळजवळ साडे अकराशे आहेत. हा मोठा बल्क धरला तर ह्या सगळ्या शिक्षण संख्या दीड लाखाच्या पुढं जाते. मुळात प्रश्न असा की या शाळांना अनुदान देण्याच्या संदर्भामध्ये शासनानं जो शासन निर्णय केला पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकराचा, त्या अंमल त्याचीसुद्धा अंमलबजावणी त्यांनी नीट केली नाही. शाळांचे मूल्यांकन करणं आणि त्यांना टप्पा देणं. ह्यात आता इथे माझ्यावर असलेले जे सगळे शिक्षक आहेत हे साधारण या शिक्षकांचे वय पन्नाशीच्या घरात गेले. त्यांनी पहिली दहा ते बारा वर्ष पाच पैसे पगार न घेता काम केलेलं आहे. ती त्यासाठी आंदोलनाची खैरात झाली, सव्वाशे आंदोलन झाली, तेव्हा सरकारनं त्यांना वीस टक्के द्यायला सुरुवात केली. पण दर वर्षाला वाढीव टप्पा चा चाळीस टक्के वगैरे, त्याच्यासाठी पुन्हा दोन दोन तीन तीन वर्षाचा गॅप घेतला. आता शिवाय काही शाळा अशा आहेत की त्या साठ टक्के घेत आहेत. आणि मगाशी यांनी उल्लेख केला बारा जुलैचा सदनामध्ये एकनाथरावनी शब्द दिला आहे की आम्ही ज्या वाढीव टप्पा देतो, तोही अजून दिलेला नाही. आणि माझी तर वेगळी मागणी अशी आहे की आता ह्यांचा अंत बघू नका, ह्यांना शंभर टक्के वेतन द्या, त्यांना यांच्या ह्यांच्या आयुष्याशी आता खेळू नका. आणि आता हे तुम्हाला निवडणुकीला सामोरं जायचं आहे, ही जर मतं घ्यायची असतील तर तुम्ही ठामपणे यांच्या यांची मदत केली पाहिजे, ही आम्ही मागणी करतोय. त्याचबरोबर संच मान्यतेचा जो जाचक निर्णय केला आहे त्यालाही आम्ही आता धिक्कार करतोय आणि सरकारला विनंती करतोय तो मागं घ्या आणि जुन्या पद्धतीनं संच मान्यता करा.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.